तर मी असाच एक संकल्प केला आहे navnath महाराजांचा. तर navnath महाराजांची मी पूजा मांडणी केलेली आहे. तर वडाचे पानं हे 9 घेऊन त्यावरती एक एक सुपारी ठेवून आणि कलश स्थापना केलेली आहे. तसेच दत्ताची मूर्ती घेतलेली आहे आणि ही नवनाथांची पोथी आहे. आणि आज पहिला दिवस आहे, त्यामुळे प्रसादासाठी इथं केळी ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे मी ही साधी आणि सोप्या पद्धतीने ही मी पूजा मांडलेली आहे. तर 9 दिवस मी पारायण केलेले आहे आणि शेवटच्या दिवशी नवनाथांच्या पूजेचं उद्यापन म्हणजे पोथीचं उद्यापन करण्यासाठी हे बघा, हे 9 दिवस झालेली पूजा आहे. आणि त्यानंतर मी इथे खीर, वडी, कढी आणि उडीद वडे प्लस जे घरातले देवी आहेत आपल्या देवाऱ्यातले त्यांना हे नैवेद्य बनवलेला आहे. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे, पूजेचं ताट तयार केलेलं आहे. आणि जे लहान छोट्या छोट्या मुलांना मी घरामध्ये बोलवलेलं आहे जेवणासाठी, तर त्यांच्या स्वागतासाठी मी दारामध्ये फुलांची म्हणजे फुलं अंथरलेली आहेत आणि इथे त्यांना बसण्यासाठी घोंगडी टाकलेली आहे. तर आता मुलं आलेली आहेत, तर सर्वात आधी मी त्यांचे पाय धुवून घेत आहे.
उभा पुढं घे पाय, असे पुढे घे.
म्हणजे मुलं हे आपल्याला नवनाथांच्या रूपांमध्ये आपल्या घरात आले आहेत असं समजून मी या 9 मुलांना बोलवलेलं आहे आणि प्रत्येकाचे पाय धुवून आणि त्यांना हळदी कुंकू लावून म्हणजे त्यांच्या पायांना त्यांना नमस्कार केलेला आहे.
हे पाय दोन्ही पाय जुळव, दोन्ही जुळव, एक तिथे इथं इथंच ठेव.
तर अशा प्रकारे सर्व 9 मुलांच्या पायांची पूजा मी केलेली आहे.
जा तिथं जाऊन बस.
आणि हे पाणी कुठं न टाकता मी हे पाणी झाडांमध्ये, आपल्या घरातल्या झाडांमध्ये टाकून दिलेलं आहे.
याले याले
कारण हे नवनाथां आलेले आहेत आणि त्यांच्या पाय धुतलेलं पाणी आहे, त्यामुळे हे कुठेही
तिथले काळे बसकर आणि रे ओले
हा आता कसं आलो?
टाकून द्यायचं नाही जर तुम्ही असे पूजा करणार असाल तर.
दादा आणावं तेवढं तिथलं दरवाजाच्या
तर हे अशा प्रकारे हे माझं व्रत मी कंप्लीट केलेलं
हे व्हिडिओ काढतोय.
सगळे आले पाहिजे, पोरं पण जरा दिसू दे.
आहे. तर पुढे तुम्हाला सांगते आणखीन काय केलेलं
नुसते पाय काढतोय मी.
नुसतं पाय नाही काढायचं, तू काकाच्या गतीत आला मग.
आहे ते मी. आणि 9 दिवस हे कांदा लसूण
का? तू थोडी सांगितलेलं.
ह्याला पुसन जा, हा पुसा पाय, जा तिथं जाऊन बस.
म्हणजे हे काहीच खाल्लेलं नाही, फक्त मिठाचं आणि भाज्या तर वर्जच केलेल्या आहेत.
थोडं मागे जाऊन मग पूर्ण हे
तूप, साखर, चपाती, दही चपाती
उठून उठून काढ.
उठून काढू का आता तर
किंवा शेंगदाणे अशा गोष्टीचंही मी खाल्लेल्या आहेत फक्त. आणि कडक पाळलेलं आहे. जर आपण हे कडक आणि पूर्ण ब्रह्मचर्य पाळायचं आहे, हे जर आपण मनातून आणि कडक जर हा उपवास केला तर नक्की याचं फळ आपल्याला मिळतेच.
तर हे बघा असे म्हणजे मला चिंता पडली होती की 9 मुलं एकदम मला कुठून मिळणार, पण म्हणतात ना प्रत्येकासाठी देव असतो. तर अशा प्रकारे माझी मनोभावे ही श्रद्धा जी आहे ती देवानीच पूर्ण केलेली आहे आणि त्यांनी देवानीच त्यांची पूजा पूर्ण करून घेतलेली आहे. आणि या 9 मुलांसोबत मी एक सवाष्ण पण जेवू घालणार आहे.
हे मला काय बनवून ठेवलंय?
तर आणि त्या पोथीतही लिहिलेलं आहे की तुम्ही एक सवाष्ण किंवा ब्राह्मण जोडपं, एक कुमारिका असं आपण घालू शकता.
मम्मी करू क्लोज आता?
तर हे असं केलेलं आहे. आणि नंतर प्रत्येक नवनाथाला एक टोपी, एक पंचा, मला पंचा मिळाला नाही म्हणून मी छोटासा टॉवेल आणलेला आहे, जेणेकरून मुलांना नॅपकिन म्हणून शाळेमध्ये यूज होईल. आणि प्रत्येकाला एक फूल, एक पेन गिफ्ट दिलेला आहे आणि त्याच्यासोबत दक्षिणा हे आपण पैशांच्या स्वरूपात म्हणजे 5 रुपये, 10 रुपये तुम्हाला जे वाटते ते प्रत्येकाला आपण द्यायचं आहे. जेवताना दक्षिणा ठेवायची असते. आणि असं हे सगळ्या मुलांना मी जेवायच्या आधी टोपी, टॉवेल हे चढवलेलं आहे. म्हणजे नवनाथांची पूजा करून त्यांना म्हणजे आहेर वगैरे केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण करू शकतो साध्या पद्धतीने. हे मी असं केलेलं आहे. तर बघा मुलं ही अतिशय छान, मुलांनाही आवडते आणि ते पण म्हणजे नाही का आता माझा नंबर आहे तुझ्यानंतर असं कुतूहलतेने ते पाहतायत एकमेकांकडे आणि त्यांना पण आवडते. व्यवस्थित बसलेले आहेत सगळे शांत.
आणि मम्मी रेड पेन कोण वापरतं?
तुला पेन दिली ना, खिशात घालून ठेवा पेन आणि ते पैसे म्हणजे राहतात नीट, पडणार नाही तिकडं तिकडे जाताना.
तर हे असं पद्धतीने मी हे व्रत पूर्ण केलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला यांना जेवायलाही म्हणजे वाढायचं आहे.
सोफ्यावर बसून काढला.
आणि जेवताना ते जेवत असताना एक काळजी घ्यायची, त्यांच्या ताटामध्ये अतिशय थोडं थोडं वाढायचं, कारण ते नवनाथ आहेत, जेवण
अगं मम्मी नुसतं
घाम पडते.
म्हणजे ते देव आहेत आणि देव समजून त्यांच्या ताटातलं अन्न
तुझं नुसतं हे दिसतंय.
घाम येतोय लागलेला, त्याच्यामुळे त्याला कुंकूच लागायला.
आपल्याला फेकण्यात येईल ना याची काळजी घ्यायची. त्यामुळे त्यांना जेवढं लागतंय ना तेवढंच आपण त्यांच्या ताटात द्यायचं, जेणेकरून ते सगळं संपवतील.
सर बाबू राहू दे आता, हिकडनं हिकडच्या पोरांचं काढ, राहू दे.
हो मग बंद करू.
नाहीतर आपणच देवांच्या ताटातलं फेकून दिलं असं होईल. तर असं करायचं नाही आहे, ही एवढी काळजी घ्यायची आहे.
आता तर खोलणारच नाही.
वाक ना खाली. ए देवा परमेश्वर, दोन्ही हातात घ्यायचे असतात.
आणि तुम्ही चैत्र महिन्यात कधीही करू शकतात आणि व श्रावण महिन्यात महिनाभरात कधीही आणि रोज एक तुम्ही त्यातला अध्याय जरी वाचला तरी चालतो
पेन होय, पेन दिला की गिफ्ट म्हणलं तुला गिफ्ट वाट. कसं पाहिजे?
जी वॅगन.
किंवा 21 दिवसात ते 40 अध्याय संपवायचे.
1 करोडची जी वॅगन पाहिजे.
कधी तुम्ही 2 वाचा, 4 वाचा, 5 वाचा, म्हणजे 3, 8 असे वाचू नयेत, त्यामध्ये लिहिलेलं आहे.
1 रुपयाची पण नाही.
तर असं तुम्ही ते ग्रंथमध्ये लिहिलेलं आहे सगळं.
1 रुपयाची
तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणी 7 दिवसाचा संकल्प करू शकतं, कोणी 9 दिवसाचा करू शकतो.
जी वॅगन मागतोय मम्मी.
म्हणजे जर श्रावण महिना सोडला तर आपण 7 किंवा 9 दिवसाचा संकल्प करू शकतो आणि उद्यापन हे 9व्या दिवशी करायचं आहे. तर हे अशा प्रकारे यांना मी फुलपोशाख हा चढवलेला आहे. त्यानंतर आता आपण जेवणाची तयारी करूयात.
जी वॅगनार.
आणि हे जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी पूजा वगैरे विसर्जन करतो तेव्हा जे नैवेद्य ठेवलेलं आहे ताटात मी, ते सगळा आपल्या घरातल्यांनीच खायचा आणि जे छोटे छोटे नैवेद्य होते ते आपण गाईला देऊ शकतो. जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना टाकायचे आणि कलशातलं पाणी हे आपल्या घरामध्ये सर्वत्र शिंपडायचे आणि जो कलशावरचा नारळ आहे तो घरामध्ये फोडायचा आणि तो प्रसाद म्हणून सगळ्यांनी खायचा. बाकीचं सगळं सामान तुम्ही नदीमध्ये विसर्जन करायचं आणि अशा प्रकारे विसर्जन करू शकता.
10 झाले.
सकाळी दिवा लावून, उदबत्ती लावून आणि साखर ठेवून एक 5 मिनिटांनी आपण त्या सगळ्या पूजेचं विसर्जन करायचं आहे. तर अशा प्रकारे विसर्जनही दुसऱ्या दिवशी आपल्याला करायचं आहे. तर हे बघा, सगळे navnath जेवायला बसलेले आहेत आणि सगळ्यांना मेन म्हणजे वडा खूप आवडलेला आहे आणि मुलंही खूप छान जेवायला बसले, एक सवाष्ण जीव घातलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.